नागपंचमी हा जामखेडचा सा धार्मिक सांस्कृतिक उत्सव पुरुषांच्या बरोबरीने महिलांचाही मोठा सहभाग मोठ्या भक्तिमय वातावरणात पालखी सोहळा संपन्न पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या हस्ते महापूजा पोलिसांनी पालखी सोहळ्यात ठेवला चोख बंदोबस्त पालखी सोहळ्यासाठी नागेश्वर सेवा मंडळाने घेतले परिश्रम जामखेडचे चे ग्रामदैवत श्री नागेश्वर भगवान यांच्या यात्रा उत्सवानिमित्त नागपंचमीच्या मुहूर्तावर श्री नागेश्वर भगवान यांचा पालखी सोहळ्याचे आयोजन केले जाते नागपंचमीच्या दिवशी श्री नागेश्वराचा अभिषेक मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला श्री नागेश्वर मंदिरापासून पालखी सोहळ्याला सुरुवात झाली या पालखी सोहळ्यामध्ये भाविक भक्त मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते वारकऱ्यांच्या वेशभूषेतील बाल वारकऱ्यांनी मने जिंकून घेतली पुरुषांच्या बरोबरीने महिला भगिनीही या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होत्या धार्मिक व वा भक्तिमय वातावरणात नागेश्वर भगवानांचा पालखी सोहळा आज रोजी संपन्न झाला पालखी सोहळ्यासाठी पोलीस प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात आली होते पालखी सोहळा संपन्न होण्यासाठी श्री नागेश्वर सेवा मंडळांचे पदाधिकाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आज आज नागेश्वर भवना भगवानाच्या या पावनभूमीमध्ये नागपंचमीच्या यात्रेनिमित्त जामखेडकरांनी हा जो उत्सव आहे नागपंचमीचा तो खऱ्या अर्थानं यावर्षी यावर्षीचं जो स्वरूप आलेलं आहे तो मागच्या बावीस वर्षापासून अखंड हरिनाम व नागेश्वर सेवाच्या निमित्तानं जो धार्मिक स्वरूप आलं आहे यामध्ये जामखेडकरांचा खूप मोठा वाटा आहे आणि यामध्ये नागेश्वर सेवा समिती जामखेडच्या यात्रेचं स्वरूप बदलण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला कुठतरी एक फलस्वरूप होताना आज दिसत आहे नागेश्वर भगवानाच्या या पवनभूमीमध्ये गेल्या सहा दिवसापासून अखंड हरिमान सप्ताह शिवजीला पारायण सोहळा व आजचा जो मुख्य उत्सव आहे पालखी सोहळा यानिमित्तानं सर्व जामखेडकरांनी या वर्षीच्या दिंडी सोहळ्यामध्ये अतिशय उत्सूरपणे भाग घेऊन आता सर्व जामखेडकरांना या नागपंचमीच्या यात्रेनिमित्त एका वेगळ्या धार्मिक परंपरेचं दर्शन घडवलेलं आहे या वर्षीचा जो पालखी सोळा आहे या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा पूर्णपणे वारकरी परंपरेप्रमाणे शुद्ध परंपरा पाळून पर। अभंग म्हणून आणि टाळ मृदुंगाच्या गजरात नागेश्वराचा जय जयकार करत हा सगळाला पार पडत आहे समस्त जामखेडकरांना यानिमित्त मी नागपंचमीच्या नागेश्वर सेवा समितीतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो व दरवर्षीप्रमाणे यावर्षी सहकार्य के केलं असंच सहकार्य नागेश्वर सेवा समितीला सर्व जामखेडकरांनी करावं असं आवाहन करतो आणि पालखीला यावर्षी बावीस वर्ष पूर्ण होत आहेत अशाच पद्धतीनं सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती करतो धन्यवाद जय नागेश्वर भगवान भगवान नागेश्वराची पालखी मिरवणूक या ठिकाणी सुरू झालेली नागपंचमी हा सण जामखेड तालुक्याचा सांस्कृतिक सण आहे या सणाच्या निमित्ताने प्रतिभाचे आणि पंचमीचे मिरवणूक निघत आहे तर आज नागेश्वराची पालखी निघत असताना लाखी पंढरी बेलेगाव आणि राजुरी या ठिकाणाहून दोन दिंडे आल्या त्या दिंड्या यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि जामखेडमध्ये एक वेगळी परंपरा निर्माण होत आहे नागेश्वराच्या हे पालखी मिरवणूक एक त्याच्या पद्धतीने भागवत भागोधारणा पद्धतीने या ठिकाणी मिरवणूक झालेल्या आहेत जामखेड शहरामध्ये पंचमीच्या निमित्ताने वेगवेगळे प्रोग्राम होतात त्याचा एक मुख्य प्रोग्राम ज्या प्रोग्राममुळे या ठिकाणचं सांस्कृतिक वातावरण हे सुंदर होण्यास मदत त्या कार्यक्रमामध्ये जेवढे पुरुष आहेत त्याच्या दुप्पट महिलांनी सहभाग नोंदवलेला आहे निश्चित यांचा सहभाग हा संस्कृती वाढवणारा सहभाग आहे दक्षितीचा सण हा महिलांचा सण मानला जातो आणि महिलांच्या या सणामध्ये हजारो महिला या ठिकाणी या उत्साहामध्ये साजरा आलेल्या आहेत किंवा सामील झालेल्या आहेत निश्चितच आजचा हा पालखी सोहळा सुंदर प्रकारे होईल उद्या त्या ठिकाणी कुस्त्याचा जंगी फडही आहे आज संध्याकाळी पारंपरिक या ठिकाणी ज्याला डाव म्हणतात ते डावही होत आहेत आणि गावाच्या मार्केट यार्ड त्या ठिकाणी मेळा लागलेला आहे वेगवेगळे पाळणे आणि इतर मनोरंजनाच्या साहित्याचा मेळा आहे एक सांस्कृतिक वातावरण जामखेड तालुक्यात मोठ्या प्रमाणात होत असताना दिसते जामखेड तालुक्याचं हे वीस वर्षापूर्वी पन्नास वर्षापूर्वी जे वातावरण होतं गल्ली गल्लोगल्ली फेर धरत होत्या पिंड्या खेळत होत्या खेळत होत्या हे वातावरण पुन्हा पन्नास वर्षाने या जानखेड शहरामध्ये सुरू झालेलं दिसतं जामखेड शहर एक सांस्कृतिक शहर म्हणून या लोक आपण पाहिलं नाही आणि निश्चितच जामखेडची जी ओळख आहे ती सांस्कृतिक ओळख होण्याची परत या पालखीच्या माध्यमातून या दिळ्याच्या माध्यमातून होताना दिसत आपण ही सगळे

समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने समस्थ परिसरातल्या भग्नी मंडळाच्या सहकार्याने श्री नागेश्वर सेवा मंडळाचा आदर्श परिसर हा उत्सव भव्य आणि भव्य असा साजरा होत आहे याचा मला माझ्यासाठी आनंद होत आहे आणि हा उत्सव असाच म्हणजे वर्षानुवर्ष पंधराशुर सूर्य असेपर्यंत असाच चालू राहू की नागेश्वर भगवंत